नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आषाढी एकादशी नुकतीच झाली असून पंढरपूरला जाऊन वारकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात दर्शन घेतले आहे. वारकऱ्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी आषाढी एकादशी ही एक खूप खास आहे. आपल्या लाडक्या विठोबावर मराठी सृष्टीत अनेक चित्रपट बनवण्यात आले, पण या सगळ्यांमध्ये पंढरीची वारी हा चित्रपट खूपच खास आहे. पंढरीची वारी या चित्रपटामध्ये जयश्री गडकर, बाळकरी, नंदिनी, राजा गोसावी, अशोक सराफ अशा दिग्गज कलाकारांनी काम केले होते. पण या चित्रपटात सगळ्यात प्रसिद्ध असलेला कलाकार, प्रेक्षकांचा लाडका विठोबा या चित्रपटाची निर्मिती अण्णाराव साहेब घाटगे यांनी केली होती, तर दिग्दर्शक कवठे सर यांची आहे. या चित्रपटात आपल्या विठोबाची भूमिका कवठेकर यांचा मुलगा बकुळ दिसला होता, परंतु बकुळला या चित्रपटामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. पण दोन हजार दोनमध्ये पुण्यात शिक्षण घेत असताना बकुळचं अचानक निधन झाले. बकुळचा भाऊ समीन देखील या क्षेत्रात आहे. बकुळ फ्यूज नावाची निर्मिती सांभाळत असून स्वराज्य रक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता, राजा छत्रपती यासारख्या मालिकासाठी त्यांनी कार्य केले आहे. बकुळ आज आपल्यात नसला तरी पंढरीची वारी या चित्रपटाद्वारे आपण पाहू शकतो. त्याचा एक ठसा उमटला आहे चित्रपटसृष्टीत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.